साहजिक आमचा पक्ष तिथे मोठा आहे, आमच्या पक्षाचे 3 आमदार आहेत, जवळ 101 नगरसेवक आमचे जवळपास त्या ठिकाणी आहे, बूथपर्यंतची रचना आहे. त्यामुळे त्यांनाही असं वाटतं की आपल्याला लढायला मिळालं पाहिजे. असं वाटणं काही वाईट नाही आहे, ते स्वाभाविकच आहे. शेवटी निर्णय मात्र तिन्ही पक्षांना मिळून एकत्रित करावा लागतो आणि जेव्हा आपली युती असते त्यावेळी कधी पदरी पडतं कधी पडत नाही. म्हणून मी देखील त्यांना सांगितलं की तुमचं म्हणणं निश्चितपणे आम्ही गांभीर्याने घेऊ, ते ऐकून घेऊ, पण शेवटी जो काही निर्णय महायुतीमध्ये होईल त्यानुसार आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. कारण शेवटी अल्टिमेट सगळ्यांचा एम एकच आहे, तो म्हणजे मोदीजींना देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पाहणं.
जानकरांना परभणीतून की बारामतीमधून?
ते आता तुम्हाला लवकरच ठरेल, पण जानकर साहेब आमच्या महायुतीमध्ये आलेले आहेत, ते होतेच, पण काही काळ थोडामध्ये त्यांची देखील काही नाराजी होती, त्यांच्याशी चर्चा होऊन ते पुन्हा महायुतीमध्ये आले आहेत. एक जागा त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे, लवकर चर्चा करून त्याबद्दल निर्णय बाकीचा करू.
तर नागपूरमधून देवेंद्र फडणवीस बोलत होते. महायुतीमध्ये निर्णय होईल तसंच काम करायचं असं फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. महायुतीमध्ये निर्णय होईल तसंच काम करायचं असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत.